भाऊ, आपली एक मदत पाहिजे होती आपली.
काय?
आपली मदत पाहिजे होती म्हणलं आपल्याला.
बरं बरं, बोला ना.
हा सर, मी रूम घेतले होतं.
हां.
म्हणजे ब- एक पाच सहा महिने राहिलं रूमवर. डिपॉझिट दिलं होतं ते चौदा हजार रुपये आपण.
हां हां.
चौदा हजार डिपॉझिट नंतर मग आपण शेवटच्या महिन्यातलं भाडं द्याय नाही.
शेवटच्या महिन्यातलं भाडं दिलं नाही का?
हो, दिलं नाही. आपण रूम सोडले दीपावलीमध्ये सोडले.
हां.
हा, तो घर मालकाला फोन केलो पहिलं तर तो म्हणला पाठवले म्हणला पैसे.
हां हां.
मग अकाउंटला जाऊन चेक केलं तर पैसे पाठवलं नाही त्यानं. मग प- आणि आता फोन करेल तर फोन पण उचलत नाही.
बरं.
आणि मी बोललो त्याला, सर मी असं असं रूमवर फ्लॅटवर जातो, नाही तर पोलीस स्टेशनला जातो म्हणतो. जा, तुला काय करायचं कर जा म्हणतोय तो मला.
असं का?
हो.
किती महिने झाले?
आता चार महिने झाले सर रूम सोडून मला.
चार महिने. पुण्यामध्ये का?
हो, पुण्यामध्ये.
तुझं नाव?
अं, कपिल कांबळे.
कपिल कांबळे.
हो, लातूरचा आहे सर मी.
कांबळे. मग तिकडे काय कामाला असं आहे का?
हो, कामाला होतो सर मी इकडं. बायको डिलिव्हरी झाल्यामुळे मी पहिला गावाला गेलो.
हां हां.
हो, गावाला नंतर मी गावालाच राहिलो.
बरं, टोटल किती आहे?
टोटल चौदा हजार दिलं होतं, मग त्याने कटिंग करून अं, सहा हजार सातशे ऐंशी रुपये होते.
हां.
त्याने फक्त हजार रुपये पाठवलं.
मग आता किती राहिले?
आता पाच हजार सातशे ऐंशी रुपये काहीतरी राहिले, ते आहे सगळं माझ्याकडे त्यानं पाठवलेलं.
हम्म हम्म. त्याचं नाव?
अं, किशोर कुदाळे.
किशोर का?
हो. तो
सांग नंबर.
हा सर, घ्या नंबर.
हां, बोला ना.
Double seven
Double seven
nine eight
nine eight
one eight
one eight
one three
one three
three eight.
three eight. Okay. मालक आहे ना?
हो, मालक आहे, घर मालक.
चालेल चालेल.
हा सर.
कॉल वगैरे काही उचलत नाही तो. बोलणं झालं की कॉल करतो तुम्हाला.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.